धक्कादायक, खळबळजनक, बुलढाण्यातील शेतकऱ्याला अफूची शेती करताना पकडले. 3 कोटीचा मुद्देमाल जप्त, 12 कोटीचा मुद्देमाल जप्त, एकच खळबळ उडाली. अशा पद्धतीचं वार्तांकन कालपासनं आपल्या मीडियावर केल्या जात आहे. त्या मीडियाच्या वार्तांकनाचाही मी हिशोब घेणार आहे, कारण की अशा पद्धतीचं वार्तांकन जेव्हा कसाबनं 26/11चा हल्ला केला होता ना, तेव्हा सुद्धा तुम्ही केलं नव्हतं, परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही करतात हे लक्षात ठेवा. आणि तुमचा बाप सुद्धा shetkari हे तुम्ही त्या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना अफूची शेती का केली असं तुमचं टायटल पाहिजे होतं, जे मी आज टाकलेलं आहे, परंतु ते तुम्ही टाकत नाही आहात. शेतकऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे करतात, परंतु त्याच्यावरती का वेळ आली हे मात्र तुम्हाला दाखवायचं नाहीये आणि ते चित्र बदलावं ही तुमची सुद्धा मानसिकता नाहीये. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माझं गाव आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा तालुक्यामध्ये. सिंदखेड राजा, देऊळगाव राजा आणि चिखली तालुक्यातली 22 गावं मिळून आमचा सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघातलंच अर्थात देऊळगाव राजा तालुक्यातलं अंढेरा, जिथं खूप साऱ्या हॉटेल आहेत, जो काय चिखली जालना हायवे आहे त्या ठिकाणी ते अंढेरा फाटा आहे आणि त्या ठिकाणी चांगले प्रसिद्ध धाबे आहेत. ते ते अंढेरा गाव आणि त्या अंढेरा गावच्या शिवारामध्ये संतोष सानप नावाच्या शेतकऱ्यानं आफू लावली 4 गुंठ्यामध्ये. आता त्या शेतकऱ्यानं 4 गुंठ्यामध्ये आफू लावली, ती त्यानं का लावली? ठीक आहे, काय हेतू आहे त्याचा त्याच्या मागं? पैसा कमवणे हाच हेतू आहे ना? लोकांचे मुडके मोडणं हा हेतू आहे का त्याचा? पैसा कमवणं हा हेतू आहे. आणि तो वारंवार सोयाबीन घेत असेल, कापूस घेत असेल, मूंग घेत असेल, उडीद घेत असेल, हळद घेत असेल, डाळिंब, द्राक्ष, सगळ्या पद्धती त्यानं जर केल्या असतील किंवा इतर शेतकऱ्यांनी केल्या असेल, त्याच्यामध्ये रुपयाही उरत नसेल. सरकारच्या धोरणामुळं उत्पादन खर्च प्रचंड वाढलाय, शेतमालाला भाव मिळत नाही, यामुळं shetkari जर का इकडचा shetkari अफू लावत असेल, तिकडे जर कुठं बुलढाण्याच्या पलीकडच्या भागामध्ये जर गांजा त्या ठिकाणी पकडला जात असेल, तर हे काय आम्ही आरोपी नाही आहोत, आम्ही गुन्हेगार नाही आहोत, आम्ही जिजाऊंचे वारस आहोत. स्वराज्याची ठिणगी या मातीत लखोजी राजे आणि म्हाळसाबाईच्या पोटी जन्माला आली होती सिंदखेड राजाला. त्या मासाहेब जिजाऊंचे आम्ही वंशज आहोत. ती माती आमच्या नसानसामध्ये, आमच्या अंगावर दररोज त्या मातीची धूळ उडते आहे, त्यामुळे ती क्रांती आमच्या रक्तामध्ये आहे. आणि सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यावं म्हणून आम्ही हे आफू असेल, गांजा असेल, हे लावून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो. हा एक आमच्या आंदोलनाचा भाग आहे. कोर्टानं त्याकडे आंदोलन म्हणून बघावं. शेतकऱ्याला पार बापा कालपासनं काय लावलंय की पोलीस झोपलेत का, अमुक झालेत का, त्याच्यानंतर खळबळजनक, धक्कादायक, कसली खळबळ उडाली, कसला धक्का भेटला कोणाला? अरे कमेंट्स वाचा. झी 24 तासनं सांगितलं 12 कोटीचा मुद्देमाल जप्त, पुढारी न्यूजनं सांगितलं 3 कोटीचा मुद्देमाल जप्त, पुढारी न्यूजची जी न्यूज आलेली आहे, त्यानंतर झी 24 तासची आलेली आहे, त्याच्या खालच्या कमेंट्स बघा, एक तरी कमेंट त्या शेतकऱ्याच्या विरोधात आहे का? अहो शेतावरनं भाताची परीक्षा करा जरा, लक्षामध्ये घ्या. छावा चित्रपट बघितला का सगळ्यांनी? त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा घात कोणी केला? आपल्यांनीच घात केला. जर आपल्यांनी घात केला नसता ना तर दिल्लीचं तख्त कवाच काबीज केलं असतं आणि त्यानंतर संपूर्ण आज मराठा साम्राज्य असतं.
आणि तशाच पद्धतीनं संतोष सानप यांनी ज्या शेतामध्ये मकमध्ये जे काय आफू लावली ना, ती आफू जवळच्याच हरामखोरांनी कोणीतरी, जवळच्याच अपतेष्टांनी कोणीतरी संघ राहणाऱ्यांना वगैरे ज्याला माहितीये त्यानंच ही काडी केली असेल. आणि त्याच्या मनात काय असेल की बाप्पा इतकं मोठं जर आफू येणार हा खूप श्रीमंत होईल. ही जी खेकडा वृत्ती ना ही सोडा जरा, आपलेच घात करतात, आपलेच गद्दार आहेत. आणि मला काय म्हणायचंय, त्या शेतकऱ्यांना स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी आफू गांजा लावला आणि जर त्याला तुम्ही आरोपी करत असाल तर मागचा कृषी मंत्री किती 350 375 कोटीचा घोटाळा TV9 Marathi, ABP माझा यांनी पर्दाफाश करून दाखवलेला आहे. कुठे गेला तुमचा राजीनामा घ्यायला? त्याच्यानंतर आताचा माणिकराव कोकाटे म्हणजे सरकारी कोट्यातलं घर घेण्यासाठी 1995-97 मध्ये कागदाच्या अफरातफरी केल्या, 30 वर्षानंतर 2 वर्षाची सजा कोर्टानं शिकवली. मला सांगा, सत्ता सगळी असताना सेशन कोर्टाचा जज जर विद्यमान कृषी मंत्र्याला त्या ठिकाणी 2 वर्षाची सजा सुनावत असेल, 50,000 रुपये दंड सुनावत असेल, त्याच्यामध्ये काही खोटं असेल का हो? सगळं खरं आहे, परंतु करायचं काहीच नाहीये. आणि इकडे शेतकऱ्याला तुम्ही आरोपी करताय. अहो त्यानं हे सगळं का केलं याच्यावर विचार मंथन करा, याच्यावर शिबिरं घ्या, याच्यावर परिषदा घ्या आणि त्याची शेती फायद्यामध्ये कशी येईल, त्याच्या धोरणात्मक त्याच्या बाजूचे निर्णय कसे होईल, यासाठी सगळ्या समाजानं पुढे येऊन प्रयत्न करणं गरजेचे आहे. अन्यथा या असं वाढत जाईल. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.